नमस्कार, Sakalaamच्या aroundtheworld या जागतिक घडामोडींविषयीच्या विशेष पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत आहे. आज या पॉडकास्टमध्ये आपण चर्चा करणार आहोत ते पाकिस्तानमधल्या एका मोठ्या बदलाची. हा बदल होऊ घातला आहे, तिथल्या संसदेनं मान्यता दिल्यानंतर तो प्रत्यक्षात येईल, पण तो प्रत्यक्षात आल्यानंतर ज्याला पाकिस्तानमध्ये आपण हायब्रिड रेजिम असं म्हणतो, म्हणजे मुलकी नेतृत्वानं देशाचं नेतृत्व करावं हे कागदावर असतं, पण प्रत्यक्षात मागून लष्करी नेतृत्व किंवा लष्कराचं चे प्रमुख देश चालवत असतात. या प्रकारची जी रचना पाकिस्तानमध्ये बराच काळ सुरू आहे ती रचना आणखी दृढ होणार आहे, किंबहुना लष्कराच्या पंजात pakistan अधिक कडेकोटपणे अडकला जाणार आहे. काय बदल आहे हा, तर त्या बदलाकडे आपण वळूया. एक तर पाकिस्तानच्या राज्यघटनेत सत्तावीसावी घटनादुरुस्ती होते आहे. या घटनादुरुस्तीमध्ये नेमकं काय होणार आहे याविषयी आत्ता तिथं असलेल्या शरीफ यांच्या सरकारनं जाहीरपणे काही सांगितलेलं नाही, पण काय होणार याविषयीचे जे तर्क आणि माहितीसुद्धा जवळजवळ सगळ्या पाकिस्तानभर आणि आता जगभर पसरलेली आहे. विशेषतः या प्रकारची घटनादुरुस्ती जेव्हा होते तेव्हा त्याला पाकिस्तानच्या घटनेनुसार दोन तृतीयांश सदस्यांनी संसदेतल्या पाठिंबा द्यावा लागतो आणि तसा पाठिंबा केवळ शरीफ यांच्या पक्षाकडे नाही, त्यामुळे ते बिलावल भुट्टोंच्या पक्षांकडे पक्षाकडे पाठिंबा मागण्यासाठी गेले होते आणि बिलावल भुट्टोंनी ट्विट करून अधिकृतपणे अशा प्रकारची घटनादुरुस्ती होते आहे आणि त्याच्यासाठी माझ्या पक्षाचा पाठिंबा मागितला असं सांगितलं आणि त्यातून या सगळ्या माहितीला पाय फुटले. या घटनादुरुस्तीमध्ये काय आहे, तर या घटनादुरुस्तीनं पाकिस्तानच्या राज्यघटनेतलं एक महत्त्वाचं कलम की ज्याच्यामध्ये अधिकृतपणे पाकिस्तानच्या लष्कराचं नियंत्रण हे देशाच्या केंद्र सरकारकडं म्हणजे शरीफ यांच्या सरकारकडं आता असेल असं मान्य केलेलं आहे. तर ही तरतूदच बदलण्याचा प्रयत्न या घटनादुरुस्तीद्वारे होतोय. याचा अर्थ काय, याचा अर्थ तिथले लष्कर प्रमुख जनरल मुनीर, आता ते फील्ड मार्शल झाले आहेत, तर फील्ड मार्शल मुनीर यांच्या हातात आता पाकिस्तानची जवळजवळ सगळी स्व सत्तासूत्रे येतील. याचं कारण लष्करावर आता नाममात्र जे नियंत्रण होतं कॅबिनेटचं किंवा सरकारचं ते सुद्धा उरणार नाही, अशा प्रकारची घटनादुरुस्ती होणार आहे. म्हणजे काय होणार आहे, तर पाकिस्तानच्या घटनेनुसार मुळात फील्ड मार्शल हे पद नाही आहे. फील्ड मार्शल अशी काही ऑफिशियल पोझिशन पाकिस्तानमध्ये नाही आहे, तर ती पोझिशन ऑफिशियल करणं हा या घटनादुरुस्तीचा एक परिणाम असू शकतो. दुसरी गोष्ट, जनरल मुनीर लवकरच निवृत्त होणार आहेत आणि त्यांना मुदतवाढ दिली तरी ते वयाचं बंधन पूर्ण करून आता निवृत्त होण्याच्या टप्प्यावर आहेत. तर या घटनादुरुस्तीनं त्यांची मुदत आणखी पुढं जाण्याची शक्यता आहे. म्हणजे जनरल मुनीर निवृत्त कधी होणार हे आता तेच ठरवतील अशा एका दिशेनं ही वाटचाल होते. दुसरा भाग, लष्करातल्या नियुक्त्या, त्यांचं वेतन, त्यांना मिळणारे लाभ, त्यांच्या पदोन्नत्या या सगळ्यामध्ये आता कॅबिनेटचा से आहे. म्हणजे लष्कर प्रमुख ठरवतात ते जरी खरं असलं तरी कॅबिनेटची त्याला मान्य मान्यता असावी लागते. या नव्या घटनादुरुस्तीनं कदाचित हे सगळे अधिकार हे लष्कर प्रमुखांकडं म्हणजे आताच्या स्थितीत जनरल आसिफ मुनीर यांच्याकडे जातील. असं जाणं म्हणजे आधीच लष्कराचं नियंत्रण कडेकोट असलेल्या पाकिस्तानमध्ये ते आणखी ठोस होणं आणि नागरी नेतृत्वाचं महत्त्व कमी कमी होत जाणं असा त्याचा अर्थ आहे. म्हणूनच या घडामोडींकडे बघणारे सगळे लोक पाकिस्तानमधल्या लोकशाहीचा संकोच म्हणून या सत्तावीसाव्या घटनादुरुस्तीकडे पाहत आहेत. लष्कराच्या ताब्यात, लष्कराच्या कह्यात pakistan अधिक जाईल याचे परिणाम काय आहेत? तर याचे परिणाम अतिशय उघड आहेत. एकतर सगळ्या लोकशाही मार्गानं विजयी झालेल्या नेतृत्वाचं महत्त्व कमी होईल हा त्याचा एक थेट परिणाम आहे. पण त्याच्यापेक्षा सुद्धा मुळातच मुनीर यांनी स्वतःला फील्ड मार्शल म्हणून घोषित केल्यानंतर त्यांचं एकूणच पाकिस्तानच्या राजकारणातलं आणि एकूणच जागतिक घडामोडीतल्या pakistan संदर्भातलं महत्त्व हे कमालीचं वाढलं आहे. म्हणजे काय, तर मुनीर यांना अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी खास निमंत्रित केलं होतं आणि त्यांना व्हाईट हाऊसमध्ये लंचही दिलं. अशा प्रकारे पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखाला बोलवण्याची आत्तापर्यंतच्या इतिहासातली पहिलीच वेळ होती. जनरल मुनीर हे पाकिस्तानच्या वतीनं वेगवेगळ्या देशांची वाटाघाटी करतात. चीनमधल्या एस सी ओ परिषदेसाठी पंतप्रधान शरीफ गेले होते, त्यांच्यासोबत मुनीरसुद्धा होते आणि शरीफ यांच्या इतकंच महत्त्व मुनीर यांना तिथं दिलं गेलं जात होतं. ट्रम्प यांनी मुनीर यांच्याशी चर्चा केली तेव्हा ती चर्चा केवळ लष्करी सहकार्य म्हणजे अमेरिका आणि pakistan यांच्यामध्ये लष्करी सहकार्य, अमेरिकेचं लष्करी साहित्य pakistan घेतं, याला खूप मोठा इतिहास आहे. पण त्याच्यापुरती ही चर्चा मर्यादित नव्हती. त्याच्या पलीकडं पाकिस्तानचा अर्थकारण आणि पाकिस्तानचा जिओपॉलिटिक्समधला सहभाग याविषयीसुद्धा मुनीर यांनी ट्रम्प यांच्यासोबत चर्चा केली आणि एका अर्थानं जे क्षेत्र मुलकी नेतृत्वासाठी म्हणजे निवडून आलेल्या राजकीय नेतृत्वासाठी आहे त्या क्षेत्रामध्ये मुनीर यांनी हस्तक्षेप केला आणि त्या हस्तक्षेपाला आता कदाचित घटनात्मक कोंदण दिलं जाण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये केवळ राजकारण आणि लष्करी नेतृत्वाचा मुद्दा नाही, याच्यामध्ये पाकिस्तानातलं अर्थकारण आणि मग त्याच्याशी जोडलेले अन्य देशांचे हितसंबंध पण सामावलेले आहेत. म्हणजे काय, तर डोनाल्ड ट्रम्प आणि मुनीर यांच्यामध्ये जेव्हा चर्चा झाली तेव्हा मुनीर त्यांना पाकिस्तानमधल्या रेअर अर्थ मटेरियल ज्याला म्हटलं जातं, दुर्मिळ खनिजं, त्याची काही सॅम्पल दाखवत होते आणि त्यानंतर जाहीर असं झालं की पाकिस्तानमधल्या या दुर्मिळ खनिजांच्या साठ्याचं उत्खनन आणि त्याचा विकास करण्यासाठी अमेरिका मदत करेल. आता ही मदत करेल हे खरं तर तिथल्या राजकीय नेतृत्वाशी तो करार व्हायला पाहिजे होता, पण तो पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखाशी अमेरिका करते आणि नुसतं लष्कर प्रमुखांची करते असं नाही, तर लष्कराच्या पुढाकारानं ज्या संस्था तिथं उभ्या आहेत, म्हणजे लष्कराची एक इंजिनिअरिंग डिव्हिजन आहे आणि ती लष्करी इन्फ्रास्ट्रक्चर उभं करण्याचं काम करते. तर ही डिव्हिजन आणि अमेरिकेतली अशा क्रिटिकल मिनरल्सचं काम बघणारी यंत्रणा या दोघांमध्ये करार होतोय आणि ही डिव्हिजन तो प्रत्यक्षात पाकिस्तानमध्ये अंमलात आणेल. म्हणजे याच्यामध्ये थेट पाकिस्तानच्या लष्कराचा सहभाग असेल की पाकिस्तानमधली दुर्मिळ खनिजं, त्याचं उत्खनन, त्याची त्याच्यावरची प्रक्रिया आणि त्याची निर्यात याच्यावर कुठलेही मुलकी नियंत्रण असणार नाही. हा करार काय आहे, त्यात कुणाला काय मिळणार आहे याची कुठलीही वाच्यता झालेली नाही आहे. अशाच प्रकारे पाकिस्तानमधल्या तेल आणि नैसर्गिक वायूच्या उत्खननाविषयीसुद्धा ट्रम्प आणि मुनीर यांच्या भेटीवेळी बोललं गेलं. त्या त्याविषयी नेमकं काय काय झाला हे समोर आलेलं नाही. त्यामुळं अशा प्रकारची एक ओपेक व्यवस्था ज्याच्यामध्ये पारदर्शकता नाही, पण लष्कराचे हितसंबंध आहेत आणि अमेरिकेचे हितसंबंध आहेत, तशाच प्रकारे कदाचित उद्या चीनचे हितसंबंध असू शकतात. अशा प्रकारची व्यवस्था करण्याला आणि ती व्यवस्था पाकिस्तानच्या लोकांनी निवडून दिलेल्या संसदेपासून बाजूला ठेवण्याला एका अर्थानं अधिमान्यता मिळते आहे. त्या दृष्टीनं या सत्तावीसाव्या घटना दुरुस्तीचं एक मोठं असं महत्त्व आहे. दुसरा जो भाग यातला आहे तो पाकिस्तानमध्ये कदाचित अधिक वादग्रस्त ठरण्याची शक्यता आहे आणि पाकिस्तानच्या राजकारणाशी त्याचा थेट संबंध आहे. तो काय आहे तर पाकिस्तानमध्ये एक वित्त आयोग वित्त आयोगाची कल्पना आहे आणि हा वित्त आयोग केंद्र आणि राज्य सरकारमध्ये तिथल्या जे आर्थिक संसाधनं आहेत त्याचं वाटप करतो आणि त्याच्यावर आता तो निधी मोठ्या प्रमाणावर प्रोव्हिन्सना म्हणजे तिथल्या प्रांतांना, आपल्याकडे जशी राज्य आहेत तशी तिथं प्रांत आहेत, त्या प्रांतांना अधिकचा वाटा मिळतो आणि त्याचा एक भाग म्हणून प्रांत हे आर्थिकदृष्ट्या बऱ्याच अंशी स्वायत्त असतात. आता ही व्यवस्था मोडावी आणि सगळे अधिकार केंद्राकडेच असावेत अशा प्रकारचा प्रयत्न मागचे जवळपास पंधरा एक वर्ष म्हणजे अठराव्या घटनादुरुस्तीनं हे अधिकार दिले गेले दोन हजार सातमध्ये, तेव्हापासूनचे सगळे लष्कर प्रमुख प्रयत्न करत आहेत. याचं कारण काय आहे तर लष्कराला स्वतःच्या खर्चासाठी किंवा स्वतःला हवे तसे रिसोर्स वापरण्यासाठी हे सगळे अधिकार केंद्र सरकारकडे किंवा फेडरल व्यवस्थेकडे असण्याची आवश्यकता असते. आणि प्रत्येक वेळेला केंद्रात ज्याचं ज्याचं सरकार असेल, मग ते नवाज शरीफ असोत किंवा इम्रान खान असोत किंवा शरीफ यांचे बंधू राहील शरीफ असोत, तर या सगळ्यांनी या व्यवस्थेकडे बोट दाखवून हा सगळा निधी राज्यांना द्यावा लागतो असे बोट दाखवून पाकिस्तानच्या लष्कराच्या सगळ्या डिमांड कधी मान्य केल्या नाहीत. त्यामुळे पाकिस्तानच्या लष्कराला सातत्यानं ही व्यवस्था मोडायची इच्छा होती, ती कदाचित या सत्तावीसाव्या घटनादुरुस्तीनं मोडली जाणार आहे. आ, त्याचा एक पाकिस्तानच्या राजकारणातला परिणाम काय आहे तर या अठराव्या घटनादुरुस्तीमुळं जे आर्थिक रिसोर्स पाकिस्तानच्या प्रांतांना मिळत होते त्यामुळं त्या त्या प्रांतात बळकट असलेले जे पक्ष आहेत ते सातत्यानं तिथं लोकांचा पाठिंबा मिळवत होते, कारण त्यांच्याकडं मोठ्या प्रमाणावर निधी येत होता आणि ते त्यांना हवा तसा खर्च करू शकत होते. म्हणजे पंजाबमध्ये शरीफ यांचा पक्ष, खैबर पख्तूनख्वामध्ये इम्रान खानचा पक्ष, सिंधमध्ये बिलावल भुट्टोंचा पक्ष यांचं वर्चस्व सातत्यानं तिथं राहण्यामध्ये प्रमुख कारण ही या प्रकारच्या आर्थिक रिसोर्सेसची विभागणी हे सुद्धा होतं. आता हे कारणच मोडून टाकण्याचं ठरवलं आहे आणि त्याच्या मागंसुद्धा स्पष्टपणे लष्कराचा दबाव आहे. या लष्कराच्या दबावाखाली शरीफ सरकार या प्रकारची घटना दुरुस्ती करते आहे. तिसरा जो भाग आहे तो पाकिस्तानमध्ये जी काही थोड्याफार प्रमाणात न्यायालयाची स्वायत्तता शिल्लक आहे. म्हणजे पाकिस्तानमधली न्यायालयाची स्वायत्तता हे पण एक विचित्र प्रकरण आहे. जेव्हा लष्कराला असं वाटत असतं की न्यायालयाचे स्वायत्त असली पाहिजेत तेव्हा तिथली कोर्टं अधिक सक्रिय होतात आणि मग राजकीय नेत्यांच्या विरोधात थेटपणे निकाल द्यायला लागतात. पण जेव्हा लष्कराला असं वाटतं की यांना थोडं थांबवलं पाहिजे तेव्हा मात्र ते निर्णय सगळे थांबतात. अशा प्रकारची वाटचाल आपण यापूर्वी पण बघितली आहे. आता त्याच्या पुढे जाऊन पाकिस्तानचं लष्कर अशी एक व्यवस्था आणू पाहतं या घटनादुरुस्तीच्या माध्यमातून ज्याच्यामध्ये कॉन्स्टिट्युशनल कोर्ट नावाची व्यवस्था, नवी व्यवस्था तयार होईल आणि त्या कॉन्स्टिट्युशनल कोर्टमध्ये कोणत्या न्यायाधीशांची नियुक्ती करायची हे पाकिस्तानचे सरन्यायाधीश ठरवतील आणि अर्थातच ते सरन्यायाधीश हे राज्यकर्त्यांनी म्हणजे सरकारने नेमले असतील आणि सरकारला ते एका अर्थानं लष्कर नेमायला लावेल. त्यामुळं तिथं आता अचानक कुठला तरी एखादा थोडासा बंडखोर विचाराचा न्यायाधीश लष्कराच्या विरोधात काही निर्णय देईल कॉन्स्टिट्युशनली, ही शक्यता खोडून टाकण्याचा प्रयत्न या घटनादुरुस्तीनं होतो. या सगळ्याचं सार काय आहे? या सगळ्याचा एक स्पष्ट निष्कर्ष असा आहे की General Asim Munir हे आता पाकिस्तानमधले सर्वशक्तिमान असं व्यक्तिमत्व झालेलं आहे. आसिम मुनीर यांना सोडून आता पाकिस्तानच्या राजकारणामध्ये, पाकिस्तानच्या भूराजकीय हालचालीमध्ये, पाकिस्तानच्या व्यूहात्मक हालचालीमध्ये आणि पाकिस्तानच्या परराष्ट्र व्यवहारामध्ये तसंच पाकिस्तानच्या अर्थकारणामध्ये सुद्धा काही होण्याची शक्यता नाही, हे अधोरेखित करणारी ही घटनादुरुस्ती आहे. स्वाभाविकच याचा परिणाम पाकिस्तानचे ज्या ज्या देशांची बरे वाईट जसे काही संबंध असतील त्याच्यावर होणार आहे. म्हणून या घटनादुरुस्तीची जगभर दखल घेतली जाते. आता भारताच्या संदर्भात जर आपण बघितलं तर मुलकी नेतृत्व आणि भारताचं नेतृत्व, मुळात भारत आणि पाकिस्तानमधला तणाव उघड आहे. ऑपरेशन सिंदूरच्या वेळेला झालेला संघर्ष, चार दिवसाचं युद्ध हे सगळं अलीकडेच घडलेलं आहे आणि या सगळ्या मागं तिथलं लष्कर होतं, तिथलं I S I होते आणि त्याच्यावर नियंत्रण ठेवणारे General Asim Munir होते. या ऑपरेशन सिंदूरनंतरच मुनीर यांनी स्वतःला फील्ड मार्शल म्हणून डिक्लेअर केलं. हे सरकारनं त्यांना ते पद दिलं, पण ते एका अर्थानं मुनीर यांनी डिक्लेअर करून घेतलं. त्यामुळं मुनीर यांचं वर्चस्व वाढलं. मुनीर यांच्या तंत्रानं आता पाकिस्तानची तिन्ही दल दलं चालतील आणि मुनीर हे पाकिस्तानच्या इतिहासातले पहिले जनरल असे आहेत. म्हणजे यापूर्वी पण पाकिस्तानचे जनरल हे ज्याला काय म्हणतो की इस्लामिक फंडामेंटलिस्ट म्हणता येतील अशा प्रकारची विधानं करणारे किंवा तशा प्रकारचा मार्ग चोखाळणारे होते. म्हणजे जनरल झियानपासून पाकिस्तानमध्ये हा एक्स्ट्रीमिस्ट फोर्सेस ज्याला आपण म्हणतो की टोकाचे कडवे इस्लामवादी यांचा शिरकाव लष्करामध्ये पण झाला. पण हे पहिले लष्कर प्रमुख असे आहेत की ज्यांचं शिक्षण हे मदरशांमध्ये झालं आणि ज्यांच्या भाषणांमध्ये, ज्यांच्या लष्करासमोरच्या संबोधनांमध्ये सुद्धा थेटपणे ज्याला आपण धार्मिक वचनं म्हणतो त्याचा उल्लेख केला जातो आणि सातत्यानं एक अतिशय आक्रमक असं टोकाचं इस्लामवादी नॅरेटिव्ह लावलं जातं. जे नॉर्मली लष्कराचे अधिकारी बोलत नव्हते ती भाषा एका अर्थानं आता मुनीर स्पष्टपणे बोलायला लागले आहेत. त्या दृष्टिकोनातून बघितलं तर pakistan हा पाकिस्तानातली अंतर्गत व्यवस्था ही अधिक टोकाच्या धर्मवादाकडे जाण्याची शक्यता आणि ती लष्कराच्या पाठिंब्यानं जाण्याची शक्यता आता दिसायला लागली. आत्तापर्यंतच्या वाटचालीमध्ये पाकिस्तानच्या लष्कर लष्करानं धर्मवाद्यांना अनेक वेळा चुचकारलं, हे खरं आहे, पण धर्मवादी एका मर्यादेच्या पुढे जाऊ नयेत यासाठी प्रसंगी त्यांना अटकाव करण्याचं काम पण लष्करानं केलं होतं. आता यापुढे ते होईल का याविषयी शंका निर्माण होईल अशी परिस्थिती मुनीर यांचं महत्त्व ज्या पद्धतीनं वाढतंय किंवा त्यांचा महिमा ज्या पद्धतीनं पाकिस्तानच्या अंतर्गत व्यवस्थेत वाढतोय त्यातून तयार होतंय. आणि स्वाभाविकच पाकिस्तानमध्ये धर्मवादी व्यवस्था जितकी अधिक घट्ट होईल तितका पाकिस्तानचा भारताकडे बघण्याचा दृष्टिकोन हा अधिकाधिक विरोधाचा होण्याची शक्यता स्पष्ट असते आणि मग जो ताण आहे तो निवळण्यापेक्षा अधिक वाढण्याचा पण धोका त्यामध्ये असू शकतो. या दृष्टिकोनातून बघता पाकिस्तानमधल्या या घडामोडींकडं भारतानं अधिक सजगतेनं बघण्याची आवश्यकता आहे. ते अर्थातच भारताचे जे कोणी निर्णय घेणारे लोक आहेत, जे पॉलिसी मेकिंग सर्कल आहे ते बघत असणार आहे. तर पाकिस्तानमध्ये त्यांच्या इतिहासामध्ये एक अशी एका अर्थानं अभूतपूर्व म्हणावी अशी घटना या घटनादुरुस्तीनं होऊ घातली आहे, जिचे परिणाम दखल घेण्यासारखे आहेत.